नमस्कार. Sanvidhan विचार मंच आयोजित bhimputra आयडॉल या पुरस्कारासाठी निवड झालेले श्री पांडुरंगजी सोनवणे.
नमस्कार.
Sanvidhan विचार मंच आयोजित bhimputra आयडॉल या पुरस्कारासाठी निवड झालेले आणखीन एक पुरस्कार विजेते श्री पांडुरंग दादासाहेब सोनवणे आपल्या पुढं आज आपल्या बरोबर आहेत. खरं तर उद्योजक या नात्याने त्यांनी आज मोठी कारकीर्द केली आहे, पण उद्योजक होण्यापूर्वी सोनवणे साहेब कुठून आले आणि त्यांनी आपल्या आयुष्याची जडणघडण कशा पद्धतीने केली हे आपण आता त्यांच्याकडनंच ऐकूया. अं, पांडुरंगजी, मला सांगा की तुमचं मूळ ठिकाण कुठलं, मूळ गाव कुठलं तुमचं आणि तुमचं बालपण कसं झालं आणि तुम्ही जेजुरीमध्ये कधी आलात?
माझं मूळ गाव बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका आणि आष्टी तालुक्यामध्ये एक खेडेगाव सांगवी पाटण नावाचं खेडेगाव.
अच्छा.
त्या ठिकाणी मी एकोणीसशे शहात्तर साली माझा जन्म झाला आणि माझं बालपण सांगवी तिथेच गेलं.
बर.
प्राथमिक शिक्षण तिथेच झालं, माध्यमिक शिक्षण देखील तिथेच झालं.
बर.
कॉलेजला मी शेजारी कडागाव तिथे आलो, कॉलेज तिथे झालं.
अच्छा.
त्याच्यानंतर नोकरीसाठी काही दिवस मी धूत कॉम्पॅक्ट म्हणून नगरला एक कंपनी आहे तिथे काही नोकरी केली.
बर.
आणि तिथून जसं आपण प्रमोशन म्हणतो तसं कंपनीमध्ये आमच्या असं चालतं की इथे तुम्हाला एक हजार रुपये पगार आहे, पुढे दीड हजार मिळाला.
बर.
तर नऊशे रुपये पगाराने अहमदनगरला मी नोकरी जॉईन केली होती.
बर.
आणि तिथून एक एक दीड वर्ष नोकरी करून मी जेजुरी या ठिकाणी इनोटेक पॉलीफॅब्रिक्स या एका कंपनीमध्ये नोकरी स्वीकारली. तिथे मला तीन हजार पन्नास रुपये एकोणीसशे सत्त्याण्णव साली पगार दिला गेला. म्हणून मी नगरवरून जेजूरला येण्याचं धाडस केलं किंवा जेजूरला यावं लागलं मला, आलो मी तिथे.
बर. जेजुरीला आलात तुम्ही. तर मग आता ही नोकरी करत असताना आज तुम्ही जे उद्योजक म्हणून एक समाजामध्ये चांगलं स्थान निर्माण केलंय, तर तसं बघायला गेलं तर तुम्ही सांगताय की तुम्ही एका सामान्य कुटुंबातून, शेतकरी मजूर कुटुंबातून तुम्ही आलेला होतात, तुम्ही या भागातले पण नव्हता, तुम्ही बीड बीड पासून आलेले होता. तर मग हे उद्योजकतेचं खूळ तुमच्या डोक्यात आलं कसं, तुम्हाला कोणाकडनं प्रेरणा मिळाली आणि मग त्यानंतरचा तुमचा प्रवास कसा होता?
मी सत्त्याण्णव साली जेजुरीमध्ये नोकरीला आल्यानंतर एक तीन चार वर्ष नोकरीमध्ये अतिशय चांगले गेले.
बर.
पगारवाढही व्हायची, कामाचंही समाधान होतं. परंतु दोन हजार एक साली इनोटेक पॉलीफॅब्रिक्स या कंपनीमध्ये काही ऑर्डर्सची कमी असल्यामुळे त्यांनी आम्हाला ले ऑफ दिला. industry ॲक्च्युली प्रायव्हेट क्षेत्रामध्ये ले ऑफ देण्याचा एक प्रकार आहे की परमनंट लोकांना किंवा चांगल्या लोकांना एक अर्धा पगार देऊन त्यांना काम नसलेल्या काळामध्ये घरी बसून ठेवायचं आणि अर्धा पगार द्यायचा.
बर.
आणि परत जेव्हा त्यांच्याकडे काम येतं त्यावेळेस परत त्यांना रिलोकेट करायचं, त्यांना कामावर घ्यायचं.
कामावर घ्यायचं,
तर अशा प्रकारे आम्हाला दोन हजार एक साली त्या कंपनीने ले ऑफ दिला आणि अर्धा पगार कंपनीकडे मिळत होता. त्या काळामध्ये काय काय करायचं म्हणून आमच्याकडे एक अशी प्रेरणा होती की काही लोक आमच्याकडे आमच्या कंपनीमध्ये असलेल्या रॉ मटेरियलच्या म्हणजे ग्रॅन्युल्स यायचे आमच्या कंपनीमध्ये, त्या कंपनीमध्ये ग्रॅन्युल्स आलेल्या मोकळ्या बॅगा ज्या व्हायच्या त्या स्क्रॅप पडलेल्या असायच्या आणि त्या आम्ही विक्री करायचो दोन रुपयांनी. असे अनेक आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी त्या बॅग्स घेऊन जायचे.
बॅग्स घेऊन जायचं.
आमच्या पुढे बऱ्याच वेळ प्रश्न होता की ह्या बॅग घेऊन जाऊन हे लोक काय करतात, परंतु आम्ही नोकरी करत होतो तिथे आम्हाला माहित नव्हतं.
हम्म.
परंतु ले ऑफ दिलेल्या काळामध्ये आम्ही ते शोधलं की ह्या दोन रुपयाच्या बॅग घेऊन जाऊन ह्या स्क्रॅपमध्ये बॅगा जाऊन घेऊन जाऊन लोक काय करतात. ते पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या बॅगापासून ते बाजारमध्ये आपल्याला ज्या लागणाऱ्या हँडल बॅग असतात त्या बॅग बनवतात, हा बाजारी पिशव्या बनवतात.
अच्छा, बाजारी पिशव्या म्हणत होतो. बर.
मग आम्ही त्या दोन महिन्याच्या काळामध्ये काय करायचं म्हणून पिशव्या विकत घेऊन स्क्रॅपमधून त्या कट करून बाजारी पिशव्या बनवण्याचं काम मी आणि माझी पत्नी रेखा या दोघांनी आम्ही घरगुती शिलाई मशीनवरती ते काम आम्ही चालू केलं, हा कौटुंबिक पातळीवरती.
अच्छा, कौटुंबिक पातळीवर तुम्ही व्यवसाय सुरू केला.
आणि दोन महिने तर अतिशय चांगले गेले. परत नोकरीला जॉईन झालो, परंतु इकडे चांगले पैसे मिळत होते म्हणून आम्ही धंदा तो बंद नाही केला.
अच्छा.
वडिलांचं एक छोटंसं किराणा दुकान होतं, त्यामुळे थोडं आपण म्हणतो की घरामधून थोडीशी एक व्यावसायिक पार्श्वभूमी होती.
होती.
वडील आमचे गौंडी काम करत होते.
बर.
गौंडी काम करत करत त्यांनी देखील एक किराणा दुकान टाकलं आणि त्या किराणा दुकानावरती आमचं माझ्या बहिणीचं आणि माझं शिक्षण झालं आणि थोडी व्यावसायिक गुणवत्ता आपण म्हणता येईल किंवा व्यावसायिक गुण आमच्या अंगामध्ये त्या किराणा दुकानामुळे शिरला होता.
हम्म. अच्छा.
त्यामुळे ते आम्ही व्यवसायामध्ये पदार्पण केलं आणि त्याच्यामध्ये राहिलो.
अच्छा, म्हणजे ती प्रेरणा तुम्हाला मिळाली. अच्छा. तर मग आता पुन्हा एकदा तुम्ही नोकरी जॉईन झालात आणि तुम्ही या पिशव्या बनवण्याचं काम चालूच ठेवलं.
हो, चालूच ठेवलं.
मग ते पिशव्या बनवण्याचं काम कसं वाढत गेलं किंवा त्यानंतर तुम्हाला आणखीन कुठल्या व्यवसायाची इच्छा निर्माण झाली?
ज्यावेळेस आम्ही पिशव्या बनवायचो तर त्या ठिकाणी ताडपत्री आम्हाला बनवून द्या, आम्हाला कस्टमरच सांगायचं आमचा की आम्हाला हे दहा बॅगा फाडून ह्या शिवून आम्हाला एक एक दहा बाय दहाचा पीस बनवून द्या. शेतकरी सांगायचे की त्याच्यामुळे आम्ही वाळवून टाकू शकतो त्याच्यासाठी. मग कालांतराने आम्ही त्याच व्यवसायामध्ये बऱ्याचशा प्रकारे जास्त पैसे मिळायला लागले की ते एक दिवस असा आला की आम्हाला नोकरीमधून जे पैसे मला मिळत होते त्याच्यापेक्षा जास्त पैसे या व्यवसायातून मिळत होते.
व्यवसाय
मग दोन हजार दोन जून दोन हजार दोन ला आम्ही निर्णय घेतला की नोकरी क्विट करायची, नोकरीचा राजीनामा दिला आणि नोकरीतून बाहेर आलो आणि अहमदाबाद सारख्या ठिकाणी जाऊन ताडपत्रीचे रोल विकत आणून मी त्या ठिकाणी ताडपत्री विकण्याचा व्यवसाय ह्या बॅगांच्या बरोबर चालू केला.
राम राम करायचं. हम्म. चालू केलं.
एका दहा बाय दहाच्या रूम पासूनचा आमचा हा प्रवास म्हणजे पहिल्यांदा घरगुती काम केलं, नंतर एक दहा बाय दहाची रूम घेतली की ज्या रूमला फरशी देखील नव्हती, पाचशे रुपये त्याचं भाडं होतं आणि त्या पाचशे रुपयाच्या भाड्याच्या बिनफरशीच्या रूम मधून आम्ही ह्या व्यवसायाची सुरुवात केली आहे दोन हजार दोन साली.
बर. हम्म. बर. बर. सुरुवात.
अच्छा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही नोकरीला राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ व्यवसाय करायचं हे खरं तर मोठं धाडस आहे.
हो. हा.
आजच्या तरुणांना आपण सांगू इच्छितो की बऱ्याच जणांना आजकाल पॅकेज या शब्दात बोललं जातं की बाबा मला इतक्याचं पॅकेज आहे, माझं घर व्यवस्थित चालतं, मला कुठलाही धाडस करायचं नाही आयुष्यामध्ये, माझी गाडी व्यवस्थित चालली, मला काही नको.
हो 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 हो
पण पांडुरंगजी सोनवणे यांचं अतिशय उत्तम उदाहरण असं आहे की ज्या माणसाने एका छोट्या गावातून येऊन नोकरी सुरू असताना देखील कुठेतरी उद्योजकतेला सुरुवात केली, उद्योजकतेची कास धरली आणि त्यातनं त्यांचे व्यवसाय वाढत गेले. ऐकूया पुढचे कसे व्यवसाय त्यांचे वाढत गेले. तर पांडुरंगजी, मला सांगा की या व्यवसायासाठी खरं तर तुमचा छोट्या प्रमाणावर व्यवसाय होता त्यावेळेला तुम्हाला हे सगळं करून जमत होतं, पण तुम्हाला व्यवसाय जर वाढवायचा असेल तर नक्कीच तुम्हाला भांडवलाची गरज असेल.
बरोबर.
मग ते भांडवल तुम्ही कसं निर्माण केलं किंवा तुम्हाला कुठल्या संस्थेने मदत केली का त्यासाठी?
जेव्हा मी नोकरी सोडली त्यावेळेस मला मला असलेले रजेचे पैसे किंवा मला शेवटचा पगार, मी नोकरीत असताना जे मी बारा तास चौदा तास काम करायचो आणि त्याचे मला कॉम्पेन्सेटरी ऑफ मिळायचे, म्हणजे ओव्हर टाइम म्हणून आपण त्याच्यामध्ये ह्या सगळ्याची गोळाबेरीज करून मला सतरा अठरा हजार रुपये मला मिळाले होते त्यावेळेस.
हम्म हम्म अच्छा, ओव्हर टाइम म्हणू शकतो आपण. बर.
आणि पाच सहा हजार रुपये घरातले दागिने वगैरे म्हणून आम्ही उभा केले. अवघ्या पंचवीस हजार रुपयामध्ये आम्ही दोन हजार दोन साली एक इंडस्ट्रीयल स्टिचिंग मशीन घेऊन हा व्यवसाय आम्ही चालू केला.
अच्छा, पहिलं यंत्र तुम्ही घेतलं?
हो, परंतु पंचवीस हजारामध्ये हा व्यवसाय चालू असताना तो काही असा पंचवीस हजार म्हणजे खूप मोठं भांडवल नाही.
नाहीच.
आणि त्या पंचवीस हजारामध्ये कसं तरी ती सायकल बसवली आम्ही आणि अशा प्रकारे थोडी दोन हजार दोन ला झाली सुरुवात.
हम्म. अच्छा, म्हणजे पंचवीस हजार रुपये टाकून सुरुवात केली आणि त्याच्यानंतर तुम्हाला मोठं कर्ज घेण्याची वेळ कधी आली?
हो. ज्यावेळेस मी पंचवीस हजार रुपयामध्ये धंदा चालू केला त्यावेळेस मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की जर पैसे तुमच्याकडे जरी नसतील आणि तुमचे व्यवहार जर चांगले असतील किंवा तुमच्याकडे सचोटी असेल, जिद्द असेल आणि धंदा करताना इमानदारी जर तुमच्याकडे असेल तर तुमच्याकडे अनेक संस्था, वित्त संस्था तुमच्या मागे उभ्या राहतात, अनेक मोठे मोठे उद्योजक तुमच्या मागे उभे राहतात, जे रॉ मटेरियल पुरवणारे लोक आहेत ते तुमच्या मागे उभे राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच माझ्या बाबतीतही घडलं की मी जेव्हा अहमदाबादला जायचो, पुण्यामधून जायचो, नगरमधून जेव्हा कच्चा माल आणायचो, यांनी एकदा एकदा दोनदा दोनदा मला पैसे घेऊन मटेरियल दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर माझा स्वभाव, माझी चिकाटी, जिद्द आणि इमानदारी ह्या चार पाचही गोष्टीचा अभ्यास करून त्यांनी मला एक लिमिट ठरवलं की ह्या माणसाला आपण एक पंचवीस हजार रुपयाचं, पन्नास हजार रुपयाचं उधारी आपण देऊ शकतो.
हम्म. देऊ शकतो, थोडं क्रेडिट निर्माण झालं तुमचं.
आणि मग असे चार पाच क्रेडिट निर्माण झाली, जसं आपण हे करतो, म्हणजे चार पाच जणांनी पन्नास पन्नास हजार रुपयाचं उधार द्यायला चालू केल्यानंतर आमचा व्यवसाय असा होता की उधार घेऊन उधार द्यायचं नाही, उधार घेऊन रोख द्यायचं आणि त्यांचे पैसे इमानदारीने परत नेऊन द्यायचे.
हम्म. हम्म.
असं करत असताना मग माझी लिमिट ह्या लोकांनी वाढवली,
थोडक्यात तुम्हाला खेळतं भांडवल त्या ठिकाणी मिळालं.
खेळतं भांडवल त्या ठिकाणी तयार झालं. आणि मग दोन हजार व्यवसाय करत वाढत गेला, व्यवसायात खूप चांगला अर्थार्जन होत गेलं.
हम्म.
दोन हजार सहा साली सात साली मी पहिल्यांदा ज्यावेळेस मला तीन चार लाख रुपये या ठिकाणी मिळाले त्या ठिकाणी मी कुठल्याही गाडी घोडी तुमचं घर किंवा जागा हे न घेता मी पहिला एम I D C मध्ये पहिल्या कमाईमध्ये मी पहिल्यांदा एम I D C मध्ये प्लॉट घेतला, पंधरा गुंठ्याचा एम I D C कडून.
प्लॉट घेतला. बर.
त्यावेळेस आमच्यामध्ये एक इच्छा निर्माण झाली की मला उद्योजक व्हायचं आणि एम I D C मध्ये माझा कारखाना असला पाहिजे.
उद्योजक. स्वतःची जमीन घेतली तुम्ही थोडक्यात.
हो,
आणि मग ज्या वेळेला तुम्ही जमीन घेतली त्यावेळेला त्या ठिकाणी काय करायचा विचार होता तुमचा? म्हणजे तिथं जाऊन तुम्ही आणखीन
एकदा जमीन माझ्या हातामध्ये आली, इंडस्ट्रीयल जमीन. इंडस्ट्रीयल जमीन म्हटलं की बँक कुठली पण उभा राहते. मग मी इंडस्ट्री दोन हजार सहा सात साली इंडस्ट्रीयल प्लॉट घेतला. प्लॉट घेतल्यानंतर सीए कडे जाऊन प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला. पंचवीस लाख रुपयाचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला.
वीस लाख रुपयाचा.
हातामध्ये हातामध्ये काही नसताना पंचवीस लाख रुपयाचा धंदा टाकायचा, पंचवीस लाख रुपयाची कंपनी टाकायची इच्छा होती.
बर.
आणि पंचवीस लाख रुपयाचे मग त्यामध्ये त्यांनी ऐंशी टक्के मला बँक, सुवर्णयुग सहकारी बँक जे आहे त्यांनी पंच सतरा अठरा लाख रुपये दिले.
बर.
तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये मला जिल्हा उद्योग केंद्राने सीड्स मनी म्हणून बिनव्याजी दिले.
अच्छा.
की ती पिन आजही स्कीम आहे, परंतु आपल्या उद्योजकांना ती माहीत नस नाहीये आणि तिथपर्यंत कोणी पोहोचत नाही.
माहित नसते.
म्हणजे मला हे सुद्धा या मुलाखतीच्या माध्यमातून सांगायचे की आपल्याकडे अनेक जिल्हा उद्योग केंद्राकडे बऱ्याचशा स्कीम आहेत, त्या नव उद्योजकांसाठी, बेरोजगार लोकांसाठी स्कीम आहेत.
हम्म.
दोन हजार सात सहा सात साली मी ही स्कीम घेतली. दोन दोन तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये खूप मोठी गोष्ट होती त्यावेळी, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये बिनव्याजी मिळणं.
त्याचा तुम्ही फायदा घेतला त्यावेळेला. हो.
आणि ती तीन वर्षापर्यंत कुठली फेड करायची नव्हती त्याची, आणि तीन वर्षानंतर ते तीन टप्प्यामध्ये रिटर्न करायचे होते.
अच्छा.
ते देखील मी रिटर्न केले, बँकेचे पण पैसे रिटर्न केले. आणि माझे जे कॉन्ट्रीब्युशन होतं ते तर मी प्लॉटच्या माध्यमातून दिलेलं होतं. असं पंचवीस लाख रुपयाचा प्रोजेक्ट दोन हजार सात साली आमचा उभा राहिला.
हम्म.
आणि अतिशय चांगल्या प्रकारे ताडपत्री बाहेरून बंडल आणून ताडपत्री चिटकून ताडपत्री रेडीमेड म्हणजे साईज प्रमाणे कस्टमाइज करून देण्याचा व्यवसाय आम्ही तिथे चालू झाला आमचा चांगला.
पांडुरंगजी, मला एक सांगा की तुमचं जे कार्य आहे ते शेततळ्याच्या बाबतीमध्ये बरंच मोठं कार्य आहे असं मी ऐकलं होतं.
हो,
तर शेततळी आणि शेतकऱ्यांना लागणारं जे पॉलिथिन आहे त्याचा व्यवसाय तुम्ही कधी सुरू केलात आणि त्यात तुम्ही कशी भरभराट केली नंतर?
मग हा राज प्लास्टिक नावाने जो दोन हजार सात साली जो आमचा व्यवसाय चालू झाला ताडपत्री बनवण्याचा शेतकऱ्यांसाठी, मग ताडपत्री आणि शेततळ्याचा जो कागद आहे याच्यामध्ये बरंचसं साम्य आहे.
बर. हं. बर.
फक्त आपल्याला शेततळ्याचा पेपर हा बनवायचा असतो पाचशे मायक्रॉन, I S I स्टँडर्डने जे नियम लावून दिलेले आहेत त्याच्या क्वालिटीप्रमाणे बनवायचे.
बर.
आणि ताडपत्री जी बनवली जाते ती अशीच असते, फक्त एकशे चाळीस जीएसएम, एकशे पन्नास जीएसएम, जीएसएम कमी असतो.
अच्छा.
आणि त्या पद्धतीने शेततळ्याचा कागद सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ट्रायल घेऊन बनवायचा प्रयत्न केला. दोन हजार सात साली आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला कृषी खात्याकडे एक सामूहिक शेततळे ही एक योजना आली होती आणि सामूहिक शेततळे योजनेसाठी पूर्ण हंड्रेड पर्सेंट अनुदान त्या ठिकाणी कृषी खात्याकडून मिळत होतं.
अच्छा.
आणि त्या माध्यमातून आम्ही कृषी खात्याला अप्रोच करून की आम्ही आम्ही पेपर बनवतो आणि ह्या पद्धतीने शेततळ्याला सुद्धा आम्ही पेपर पुरवायला चालू केलं. त्यानंतर कृषी खात्याने त्याच्यामध्ये बी I S आणि I S I quality मिळावी, शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये यासाठी कृषी खात्याने पुढाकार घेऊन आम्ही आमच्या आम्हा मॅन्युफॅक्चरर लोकांना, उत्पादक लोकांना त्यांच्या पॅनलवरती घेतलं कृषी खात्याच्या.
बर, अच्छा,
आणि त्यापैकी मला वाटतं त्या काळामध्ये मी पाचवा सहावा नंबर आहे महाराष्ट्रामध्ये की मी त्या कृषी खात्याच्या पॅनलवर होतो.
खरंच कौतुकास्पद आहे.
हा
म्हणजे तुमची ती अचिव्हमेंट, तुम्ही आता जो ग्राफ सांगितला तुमच्या की एका छोट्या गावातून तुम्ही आलात, तुम्हाला फारसं म्हणजे एक काही लेवलचं शिक्षण तुम्ही घेतलं आणि त्यानंतर नोकरी करता करता तुम्ही या या पोझिशन पर्यंत पोहोचलात.
हो.
तर मग शेततळ्याचं काम कसं वाढवत गेलं तुम्ही त्यानंतर?
मग शेततळ्याचं काम जेव्हा मी कृषी खात्याच्या एम्पॅनलमेंटवरती गेलो तर संपूर्ण तालुका आम्ही डीलर्स नेमले. त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे शेततळ्याला शेतकऱ्याला समजून सांगण्यासाठी गावगाव जाऊन आमचे जे स्टाफ होता ते लोक अवेअर करायचे शेतकऱ्यांना की तुम्ही खड्डा खोदा, त्याच्यामध्ये पेपर टाका, जेव्हा पाणी आहे तेव्हा भरून ठेवा आणि जेव्हा पाणी नसेल तेव्हा त्याचा वापर करा. हे सगळं अवेअरनेस प्रोग्राम आम्ही गावोगावी घ्यायचो. शेतकऱ्याचे कृषी सहाय्यक असतात त्यांचे आणि आमच्या संयुक्त विद्यमाने असे प्रोग्राम घेऊन आम्ही तो शेततळ्याचा काम वाढवत गेलो.
बर, वाढवत गेला शेततळे.
आणि आज तब्बल पंचवीस हजार पेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये आम्ही शेतकऱ्यांना शेततळ्याचा कागद पुरवून त्यांचं जीवनमान उंचवण्याचं या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे.
ही खरं तर शेततळ्याची कल्पना अतिशय सुंदर आहे की शेतकऱ्यांना ज्या वेळेला पाणी गरजेचं असतं त्यावेळेला ते पाणी उपलब्ध होणं, कारण आपण बघतो की पाण्याच्या साठवणुकीचे बरेच प्रकार आहेत, पण त्या शेतामध्ये अतिशय सोयीस्कर पद्धतीनं हे शेततळ तुम्ही उभं करता, तर त्याच्या त्याचा उपयोग शेतकऱ्यांना कसा होतो, वर्षभरामध्ये ते पाणी ते कशा प्रकारे वापरतात, ह्या संबंधी जरा सांगा ना.
आज अनेक ठिकाणी पाहिलं आपण, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तर या ठिकाणी पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष आहे आणि चार पाच महिने पाणी असतं आणि पाणी तिथे पाऊस पडतो आणि नदीद्वारे पाणी ते पुढच्या गावाला किंवा पुढच्या ठिकाणी वाहून जातं.
दुर्भिक्ष आहे, वाहून जात.
तर तेच जर पाणी जर आपण बंधाऱ्याच्या माध्यमातून, तळ्याच्या माध्यमातून अडवलेलं आहे, जलसंधारणाने अनेक कामं त्या ठिकाणी केलेली आहेत, परंतु त्या ठिकाणी ते पाणी देखील पर्क्युलेट होऊन निघून जातं. पण शेत शेतकऱ्यांना तुम्ही जसं मला विचारलं की काय सांगाल, तर शेतकऱ्यांनी जर प्रत्येक शेतकऱ्यांनी भविष्यामध्ये जर एक शेततळं जर उभारलं आणि पाणी असताना शेततळ्यातून उचलून जर पाणी त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलं तर उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल, मे ह्या तीन चार महिन्यामध्ये त्याच्याकडे पाणी असेल.
हम्म. हम्म.
जसं लोक पैसे ठेवतात की आपल्याला बँकेमध्ये, तसं ते आम्ही पाण्याची बँक म्हणतो त्याला. आणि पाणी जर त्या ठिकाणी राहिलं त्याच्याकडे तर अतिशय चांगल्या पद्धतीने तो त्या ठिकाणी त्यांची झाडं जगू शकतो.
हम्म. बरोबर आहे. पाणी ही इतकी महत्वाची गोष्ट आहे शेतीच्या क्षेत्रामध्ये, आणि पाण्याचं नियोजन या पद्धतीने जर पॉलिथिन बॅग खाली टाकून, तो कापड खाली टाकून जे
हो हो. आणि शेत शेततळं केलं आणि ड्रीप इरिगेशन जर केलं तर तुमची फळबाग खूप चांगल्या पद्धतीने कमी पाण्यामध्ये तरू शकते उन्हाळ्यामध्ये.
ड्रिप इरिगेशन करेक्ट. तुमच्या माहिती पत्रकात मी पाहत होतो मगाशी की राज इंडस्ट्रीज सारख्या तुमच्या सहा ते सात कंपन्या आहेत.
हो.
तर मग तुम्ही आता हे शेततळ्याचं काम करता म्हणला, सुरुवातीला तुम्ही ताडपत्री विकली, त्याच्या आधी पिशव्या विकल्या, म्हणजे हळूहळू तुमचं मार्गक्रमण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून चाललं होतं. त्यानंतर आणखीन किती व्यवसायात तुम्ही हात घातलात आणि काय काय नक्की केलं?
रिसेंटली माझी मुलगी ऋतुजा हिने लंडनमधून पॉलिमर इंजिनिअरिंग आणि एम एस करून त्या रिसेंटली आली आहे आणि तिने एक फार्मटेक्स टेक्नॉलॉजी या नावाने एक industry काढली आणि ती industry बॅग बनवते.
बर. बर.
त्या आम्ही जसं बॅग पिशव्या विकल्या तसं त्या तिच्या इंडस्ट्रीमध्ये एक टनाच्या बॅग्स बनतात, एक टन, आणि त्या इस्रायलला सप्लाय होतात.
अच्छा. पिशव्या विकल्या. बर.
आमचे महिन्याला चार कंटेनर इस्रायलला जातात, एक टन कॅपॅसिटीच्या बॅग्स आहेत त्या.
हम्म.
आता ज्या मुरघास बॅगेसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जर रस्त्याने जात असेल तेव्हा आपण बघतो की शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये आपल्या गायगोठ्याच्या बाहेर एक बॅग भरून ठेवलेली आहे मोठी, पांढऱ्या कलरच्या बॅगा दिसतात आपल्याला.
हो, पांढऱ्या कलरच्या बॅगा असतात का?
त्या बॅग देखील आम्ही बनवतो.
अच्छा.
त्याला ऍक्च्युली जम्बो बॅग म्हणतात आणि ते आपल्याकडे त्या सायलेज मकाच्या कुट्टी करून त्याच्यामध्ये ते ठेवून साठवणुकीसाठी हिरवा चारा राहायला पाहिजे जनावरांसाठी, त्यासाठी देखील आम्ही काम करतो त्या इंडस्ट्रीमधून.
जम्बो बॅग. हो, साठवणुकीसाठी. अच्छा. हो. हम्म.
ते बॅगेचं झालं. आम्ही पीपी रोप बनवतो जे शुगर फॅक्टरीला लागतात, शेतकऱ्यांना रशी लागते, ते देखील आम्ही बनवतो.
अच्छा.
मल्चिंग शेडनेट आम्ही बनवतो.
अच्छा.
असे चार पाच industry आहेत वेगवेगळ्या.
हम्म.
आता आम्ही रिसेंटली एक नवीन क्रिएटिव्ह काम मार्केटमध्ये आणतोय की ते म्हणजे वीड कंट्रोल मॅट.
हम्म. हम्म.
मी मागील एक दोन वर्षापूर्वीपासून त्याच्यावरती अभ्यास करतोय.
बर.
स्पेनमध्ये जसं शेततळ देखील स्पेनची टेक्नॉलॉजी आहे, शेततळ देखील स्पेनवरून आलेलं आहे.
अच्छा. स्पेनवरून आलेली कल्पना आहे ती.
हा हो. आणि हे जे विडमॅट आहे ते देखील आम्ही स्पेनमध्ये पाहिलं होतं.
हम्म.
आता फळबागांमध्ये कंटी सगळ्या फळबागामध्ये जसं आपण मल्चिंग टरबुजाचं पीक करताना मल्चिंग अंथरलं जातं त्या पद्धतीने पूर्ण बागेमध्ये विडमॅट अंथरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याची अवघी दोन रुपये स्क्वेअर मीटर, तीन रुपये स्क्वेअर मीटर फक्त किंमत आहे.
बर.
आणि ते जर अंथरलं तर त्याच्यापासून काय फायदे होणार असं जर तुम्ही मला विचारलं तर त्याच्यापासून अननेसेसरी गवत कुठलंही त्या ठिकाणी येणार नाही.
अच्छा. ते तण म्हणतो आपण त्याला.
तण तण जे म्हणतो त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला तणनाशक फवारायचं वाचलं, खुरपायला जे लेबर लागतो ते वाचतो, आणि सर्वात महत्वाचा त्याचा जे वेडमॅटचा जो फायदा होतो तो म्हणजे जमिनीची धूप होत नाही.
हा. हो. हम्म.
हो
जमिनीची धूप होत नाही आणि दुसरं म्हणजे ज्या जे तुम्ही पीक लावलंय त्याला पूर्ण पोषण मिळतं, कारण नाहीतर पोषण हे दुसरीकडे वापरलं जातं तणांमध्ये ना.
हो, पोषण मिळतं. हो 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 म्हणजे जर तुम्ही त्याला जर खाद्य जर फर्टिलायझर तुम्ही जर टाकलं असेल तर ते जेवढं त्याला पाहिजे, ज्या झाडासाठी पाहिजे तर त्या झाडाला न मिळता बाकीचे त्याला खाऊन घेतात ते फीड जे टाकलेलं आहे ते.
हम्म.
आणि तणच आलं नाही तर ते योग्य तिथे त्याचा उपयोग होतो.
हम्म.
आणि त्यामुळे सर्वात महत्वाचं पाण्याची देखील बचत होते.
पाण्याची बचत होते.
म्हणजे अनवॉन्टेड ग्रासच तिथे आलं नाही तर सगळ्याच गोष्टी तिथे हे होतात.
हम्म.
फक्त शेतकऱ्याची तयारी पाहिजे की आधी इन्व्हेस्टमेंट करण्याची.
हम्म.
म्हणजे आम्ही कृषी खात्याकडे देखील याचा प्रस्ताव दिलेला आहे की हे शेतकऱ्याला खूप अत्यावश्यक आहे आणि याच्यावरती शेतकऱ्यांना काही तुम्ही प्रोत्साहन योजना आणू शकता का, याच्यावरती देखील कृषी खात्याकडे विचार करा.
हम्म.
आजकाल आपण बघतो की शेतकरी बरंच मेहनत घेऊन एखादं पीक आणतात आणि एक असा काहीतरी नैसर्गिक आपत्ती येते, काहीतरी गोष्ट घडते, पाऊस असू देत, वादळ असू देत, आणि त्यानंतर शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान होतं.
हो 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 हो.
तर त्यासंबंधी तुम्ही काय विचार केलाय का, म्हणजे या शेतकऱ्यांना मदत होण्याच्या दृष्टीने?
त्या येस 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 केलाय केलाय.
अच्छा,
आता तो विचार असा केला की शेत मी आदरणीय पवार साहेबांकडे एकदा असंच ह्या विषयावरती बोलत होतो.
बर
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही हा विचारलाय. त्यांनी देखील हा प्रश्न मला विचारला होता पाच वर्षापूर्वी आणि त्याच्यावरती आम्ही काम करून द्राक्ष बागावरती पूर्ण बाग कशी आपण झाकून घेऊ शकतो.
बर. हम्म.
आजकाल हवामान खातं आपलं एवढं स्ट्रॉंग झालेलं आहे की पुढे चार दिवसात काय होणार आहे किंवा आज चार तासांनी पाऊस पडणार आहे का किंवा गारपीट होणार आहे का किंवा मुसळधार पाऊस येणार आहे, वादळ येणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला हवामान खातं या ठिकाणी सांगतं.
हम्म. सांगत असत. हम्म.
आणि ते हवामान खातं जर सांगतं तर आम्ही एक अशी कॅनॉपी तयार करून त्याच्यावरती ताडपत्री द्राक्ष बागेवरती टाकायचं. त्याला ऑर्चिड पेपर म्हणतात आणि ऑर्चिड पेपर म्हणतात, क्रॉप कव्हर पण एका शेतकरी भाषेमध्ये त्याला बोललं जातं.
हम्म. ऑर्चिड पेपर. बर. हम्म.
आणि तो ऑर्चिड पेपर सुद्धा आम्ही तयार करतो. त्याचा बी I S देखील आमच्या कंपनीकडे आहे.
अच्छा. बर.
हो. आणि त्याच्यापासून ते जे ऑर्चिड पेपर जर शेतकऱ्यांनी द्राक्ष बागायतदारांनी वापरला तर अवकाळी पावसापासून त्यांचं पीक शेतकरी वाचवू शकतो.
सुरक्षित राहू शकतो. हे खरं तर खूपच चांगलं आहे. म्हणजे आजकाल आपण शेती ही बेभरोशाचा धंदा आहे किंवा निसर्गावर अवलंबून आहे असं म्हणतो, पण हे सगळ्या नवीन अत्याधुनिक पद्धतीने आणि तुमच्यासारखे लोक जे कार्य करतायत, ज्या काही एक्सपेरिमेंट किंवा प्रयोग करून बघतायत आणि जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
हो हो.
तुम्ही व्यावसायिक म्हणून जी सुरुवात केली, पण त्याचं मी म्हणतो समाजासाठी योगदान हे फार मोठं आहे. आजच्या तरुणांना पण आपण सांगू शकतो की व्यवसाय करण्यासाठी बरेच अडचणी असतात. जसं सरांनी देखील बऱ्याच अडचणींना तोंड दिलं, पण त्यातनं मात करत त्यांनी एकात एक एकात एक असे पाच ते सहा व्यवसाय आज उभे केले आहेत. आणि ही प्रेरणा प्रत्येकाने घ्यावी आणि या पद्धतीनं काम करून आपलं स्वतःचं स्थान आणि एक स्वतःचा मान समाजामध्ये राखावं असं मला वाटतं. पांडुरंगजी, मला सांगा की तुम्ही तर आजच्यापर्यंत बऱ्याच गोष्टींमध्ये बरंच कार्य केलेलं आहे, त्यापासून प्रेरणा घेऊन आजच्या आमच्या तरुण मित्रांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
तरुण मित्रांना आज मी या ठिकाणी एकच सांगेल की कुठेही तुम्ही खेडेगावातून असाल किंवा गरीब कुटुंबातून असाल तर हा न्यूनगंड कुठे न बाळगता आपण आपलं ध्येय निश्चिती पूर्ण केली पाहिजे.
बरोबर.
पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला डेस्टिनेशन कुठे पोहोचायचंय हे तुम्ही पहिल्यांदा ठरवलं पाहिजे, ध्येय निश्चिती केली पाहिजे आणि त्या पद्धतीने मार्गक्रमण केलं पाहिजे. आता हे मार्गक्रमण करत असताना आजकाल सोशल मीडियामधून खूप गोष्टी आपल्याला अडथळे आणतात. की मला तरुणांना एकच सांगायचं की सोशल मीडियामध्ये तुम्हाला वर्गीकरण करता यायला पाहिजे की चांगली काय गोष्ट आहे आणि वाईट काय गोष्ट आहे. तर चांगल्या गोष्टीच फक्त त्या सोशल मीडियातून या ठिकाणी घेतल्या पाहिजेत. आपलं राहणीमान उंचावलं पाहिजे, आपलं जीवनमान आपण चांगल्या पद्धतीचं केलं पाहिजे. त्यामुळे ज्यामुळे आपल्या गरजा वाढतील आणि गरजा वाढल्या की ऑटोमॅटिक माणूस कमवण्यासाठी धडपड करतो. आणि त्याचप्रमाणे भांडवलाचा न्यूनगंड या ठिकाणी कुठे नाही बाळगला पाहिजे. इमानदारीने, जिद्द चिकाटीने या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये काम केलं पाहिजे, असा एक मी तरुणांना या ठिकाणी एक उद्योजक म्हणून, एक यशस्वी उद्योजक म्हणून एक सल्ला देतो.
हम्म, नक्कीच. आज श्री पांडुरंगजी आपल्याकडे आले आणि त्यांनी इतक्या छान पद्धतीने माहिती सांगितली, तर आपल्या ग्रुपच्या वतीनं त्यांना पुरस्कार देण्यात येत आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. धन्यवाद.